नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये आपल्याला खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आपण पाहतो की पहिल्यांदाच पार्थ आता काव्यावरती चिडलेला असतो. त्याने काव्याशी आबोला धरलेला असतो. तिला सुद्धा जीवानी नंदिनीच्या आनंदी निवासच्या मॅटरबद्दल माहिती असतं, तरी सुद्धा तिने पार्थला याबद्दल काहीच सांगितलेलं नसतं आणि यामुळे पार्थ दुखावला गेलेला असतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, काव्या असं काहीतरी करते, ती एका दगडात दोन पक्षी मारते. तिच्यातला आणि पार्थमधला आबोला तर दूर करतेच, पण त्याचबरोबर या भावाभावांमध्ये जी काही कटुता आलेली असते ती सुद्धा काव्या दूर करते, तेही एका झटक्यात. तेव्हा ती हे सगळं कसं घडवून आणते सगळं सगळं बघूया. व्हिडिओ फक्त आठच मिनिटाचा आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. तर आता भांडणामध्ये काव्याच्या तोंडून निघून गेलेलं असतं की तिला सुद्धा आनंद निवासबद्दल सगळं माहिती होतं आणि हे पाहून तर पार्थला इतका मोठा धक्का बसतो, तो सरळ खोलीमध्ये निघून येतो. काव्यासुद्धा त्याच्या पाठोपाठ येते. पार्थ बोलतो, काव्या तुम्ही हे काय केलं? मला तुमच्याकडून हे अपेक्षित नव्हतं. अख्खी दिवाळी आपण एकत्र साजरी केली, एन्जॉय केली. मी आजारी असताना तुम्ही माझं आजारपण देखील काढलं, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला एकदा सुद्धा वाटलं नाही की आपण नवऱ्याला इतकी मोठी गोष्ट सांगावी. आनंद निवास आणि नंदिनी हा काही माझ्यासाठी वेगळा विषय नाहीये काव्या. आपण सगळेजण एका छताखाली राहतो, याचा असा अर्थ असतो की सगळ्यांनी गोष्टी शेअर करायच्या असतात. पण तुम्ही इतकी मोठी गोष्ट माझ्यापासून लपून ना मला खूप दुखावलंय. आता यापुढे तुम्ही माझ्याशी एक शब्द सुद्धा बोलू नका, मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये. काव्या त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, अहो देशमुख माझं ऐकून तरी घ्या. पण पार्थ इतका दुखावला गेलेला असतो, कारण त्याला ॲट अ टाइम दोघांकडून धोका मिळालेला असतो, काव्याकडून आणि त्याच्या भावाकडून जीवाकडून. त्यामुळे तो सरळ तिकडून निघून जातो. पार्थ तिकडून गेल्यानंतर काव्याला फार रडायला येत असतं, ती फार रडू लागते. ती विचार करते, फक्त एवढ्याशा गोष्टीमुळे देशमुख एवढे दुखावले गेलेत, पण जेव्हा त्यांना हे सत्य कळेल की माझं आणि जीवाचं अफेअर होतं लग्नापूर्वी, तर त्यांना काय होईल? त्यांना तर हा धक्का सहनच होणार नाही. अगं काव्या, हे काय करून बसलीस तू? तू चांगल्याच कचाट्यात अडकलीस. आणि तेवढ्यातच तिथे नंदिनी येते. नंदिनी बोलते, काव्या सॉरी, नाही म्हणजे हे सगळं माझ्यामुळे होतंय, माझ्यामुळे तुझ्यात आणि पार्थमध्ये दुरावा आलाय. तेव्हा काव्या बोलते, it's okay ताई. तेव्हा नंदिनी बोलते, हे बघ काव्या, माझ्याकडे एक आयडिया आहे, तुला जर देशमुखांना मनवायचं असेल तर. आणि अशा प्रकारे ती आता काव्याला एक आयडिया सांगते. काव्या खूप खुश होते आणि बोलते, ठीक आहे, असंच करते ताई. इकडे आपण पाहतो तर काय, विक्रमने सुद्धा जीवाला खूप मोठी शिक्षा दिलेली असते. त्याने सांगितलेलं असतं की उद्यापासून की तुला उद्यापासून ऑफिसला यायचंय आणि कंपल्सरी काम करायचंय. खरं तर जीवाला ऑफिसमध्ये काम करायला अजिबात आवडत नसतं, पण आता त्याने इतकी मोठी चूक केलेली असते की त्याच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नसतो. नंदिनी म्हणत असते, सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला ऑफिसला जावं लागतंय. तेव्हा जीवा बोलतो, ठीक आहे नंदिनी, जर माझ्यात आणि तुझ्या जर मला कोणाचं स्वप्न जिवंत ठेवायचं असेल ना तर ते तुझं आहे, तुझ्यासाठी इतका सॅक्रिफाईस मी करायला तयार आहे, असं म्हणत असतो सुद्धा तर नंदिनीला बाय करतो आणि ऑफिससाठी निघून जातो.
तर आता दुसऱ्या दिवशी पार्थसुद्धा ऑफिसला निघालेला असतो. तो काव्याशी रात्रभर एक शब्दसुद्धा बोललेला नसतो आणि बरोबर पार्थला ऑफिसला जाताना रम्याने बघितलेलं असतं. ती विचार करते, ही चांगली संधी आहे, पार्थ आणि काव्यामध्ये दुरावा आलाय आणि याच गोष्टीचा आता मला फायदा घ्यावा लागेल आणि पार्थच्या जवळ मी जाऊ शकते. आणि अशा प्रकारे ती आता पटकन आवरते आणि ऑफिससाठी निघते. इकडे आता नंदिनीने सुद्धा काव्याला तोच प्लॅन सांगितलेला असतो. काव्या आता पटकन किचनमध्ये ते पार्थच्या आवडीची भाजी चपाती करते, पटकन डब्यात पॅक करते आणि ती सुद्धा ऑफिससाठी निघते. आता तिला काही करून पार्थला मनवायचं असतं. इकडे आपण पाहतो तर काय, पार्थ आता ऑफिसमध्ये बसलेला असतो. त्याला फार रडायला येत असतं, तो फार फ्रस्ट्रेट झालेला असतो. काव्या त्याच्याशी खोटं बोलली, इतकी मोठी गोष्ट तिने लपवून ठेवली, या गोष्टीचा पार्थला खूप राग येत असतो. त्याचं कामात सुद्धा लक्ष लागत नसतं. आणि बरोबर त्याच वेळेला तिथे रम्या येते. रम्या आता त्याच्या जवळ येते, त्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि बोलते, पार्थ मला माहिती आहे तू डिस्टर्ब झालायस, काव्याने फार मोठी चूक केली आहे, नाही म्हणजे तुम्ही दोघे नवरा बायको आहात आणि तिने इतकी मोठी गोष्ट लपवली. खरंच पार्थ, मी तर म्हणतेय तू त्या काव्याला ना चांगलीच अद्दल घडव, तिच्याशी अबोला धर, तिच्याशी यापुढे बोलूच नकोस, त्याशिवाय तिला अक्कल घडणार नाही. नाही म्हणजे ती स्वतःला काय समजते ना कोणास ठाऊक. आणि अशा प्रकारे ती आता काव्याबद्दल त्याच्या मनामध्ये भरवू लागते. तेव्हा पार्थ बोलतो, हे बघ रम्या, मला माहितीये काव्या चुकल्यात, पण त्यांच्याबद्दल एकही वाईट शब्द मी ऐकून घेणार नाही. तेव्हा रम्या विषय फिरवते आणि बोलते, हे बघ पार्थ, मला माहितीये तुला भूक लागली असेल ना, म्हणून मी तुझ्यासाठी पावभाजी ऑर्डर केली आहे, चल बरं खा बरं, तू रात्रीसुद्धा काहीच नाही जेवलेला आणि सकाळीसुद्धा जेव्हा मामी तुला नाश्ता देत होती तेव्हा सुद्धा तू नाश्ता सुद्धा केला नाहीस, तसंच निघून आलास, कालपासून तू उपाशी आहे, चल बरं आता खाऊन घे, मी तुझं काही एक ऐकणार नाहीये. आणि अशा प्रकारे पार्थ आता तिला नको नको म्हणत असतो, पण ही रम्या काहीच ऐकत नसते, ती जबरदस्ती करत असते. आणि बरोबर आता त्याच वेळेला काव्या सुद्धा ऑफिसमध्ये आलेली असते पार्थच्या. ती बऱ्याच दिवसानंतर आता ऑफिसमध्ये आलेली असते, त्यामुळे पार्थचं केबिन कुठे आहे हे तिला माहीत नसतं. ती आता पिऊन काकांना बोलवते आणि विचारते, काका इथे पार्थ देशमुखांचं केबिन कुठे आहे मला कळेल का? तेव्हा तो पिऊन बोलतो, हो तिकडून डावीकडे वळा, तिथेच आहे सरांचं केबिन. आणि मग काय आता काव्या टिफिन घेते आणि पटापट आता ती केबिनच्या दिशेने जाऊ लागते. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, काव्याने पार्थला मनवण्यासाठी खूप एफर्ट्स घेतलेले असतात. ऑर्गेन्झा साडी नेसलेली असते, सुंदर असा मेकअप केलेला असतो आणि ती आता पार्थच्या रूमच्या दिशेने जाऊ लागते. आणि जेव्हा ती आतमध्ये पाहते तर काय, रम्या पार्थच्या जवळजवळ करत असते. आणि हे सगळं पाहून तर आता फिसकरलेली मांजर अजूनच फिसकरते. ती मनातल्या मनात बोलते, इतकी हिंमत देशमुखांना टच करण्याची हिची हिंमत कशी झाली, आता मी हिला सोडणार नाही असं म्हणतच काव्या धावत पळ जाते आणि रम्याला जोराचा धक्का मारते. रम्याच्या हातातली पावभाजी खाली पडते.
देशमुख बोलतात, काव्या अहो हा काय प्रकार आहे, असं का केलं तुम्ही? तेव्हा काव्या रम्यासमोर टिचकी वाजवते आणि बोलते, एक लक्षात ठेवायचं, पार्थ देशमुख माझा नवरा आहे आणि त्यांना काय हवंय नको आहे ते मी बघणार, तुला ते बघण्याची काही गरज नाहीये. कारण एक लक्षात ठेवायचं, त्यांची बायको, हक्काची बायको अजून जिवंत आहे. आणि हे ऐकून तर पार्थला रडावं का हसावं तेच कळत नसतं प्रेक्षकांनो, कारण कारण सध्या त्याने फिसकरलेल्या मांजरीसोबत अबोला धरलेला असतो ना, त्यामुळे त्याला काहीच रिॲक्ट करता येत नसतं. काव्या आता पुढे बोलते, रम्या अजून काय करतेस, अजून अपमान करून घ्यायचंय का, निघून गेलीस तर बरं होईल. त्यामुळे आता रम्या पाया पडते आणि तिकडून निघून जाते. पार्थ बोलतो, कशाला आलाय तुम्ही इकडे? पार्थ बोलतो, हे बघा मला भूक नाहीये, मला काहीच खायचं नाहीये. पण काव्या मात्र जबरदस्ती करते. ती बोलते, नाही कालपासून तुम्ही काहीच खाल्लेलं नाहीये आणि आता तुम्हाला खावंच लागेल. असं म्हणतच ती टिफिन उघडते आणि पार्थला जेवायला सांगते. पण पार्थ तरीसुद्धा जेवत नसतो. तेव्हा आता काव्या स्वतःच्या हाताने त्याला भरवते आणि हे सगळं करत असताना पार्थ तिच्याकडे बघत असतो आणि काव्यासुद्धा त्याच्यामध्ये पूर्णपणे हरवून गेलेली असते. आणि बरोबर त्याच वेळेला तिथे जीवा येतो केबिनमध्ये. तो त्या दोघांना पाहतो, ते दोघेही एकमेकांना भरवत असतात प्रेमाने. जीवाला खूप छान वाटतं. तो बोलतो, सॉरी मी चुकीच्या टायमिंगवरती आलो. जीवा तिकडून जाणार तेवढ्यातच काव्या त्याला थांबवते आणि बोलते, जन्मजय थांबा, मला काहीतरी बोलायचंय. तेव्हा पार्थ इतका चिडलेला असतो. तो बोलतो, हे बघा काव्या, मला या जीवाशी काही एक बोलायचं नाहीये, त्याला इकडून निघून जायला सांगा. तेव्हा काव्या बोलते, ठीक आहे, पण देशमुख फक्त माझं एक ऐकून घ्या आणि तुम्हाला जर आता ही गोष्ट पटली नाही ना तर पुढे तुम्ही जे म्हणाल ना ते मी करेन. मला मान्य आहे, आम्ही तिघांनी तुमच्यापासून ही जी गोष्ट लपवून फार मोठी चूक केली, पण तुम्ही पण आम्हाला समजून घ्या ना, ती वेळच तशी होती आणि ताईला सुद्धा अर्ध्याच गोष्टी माहिती होत्या, संपूर्ण गोष्टी जन्मजयने सांगितल्या नव्हत्या. कारण ही जर गोष्ट त्यांनी तुम्हाला सांगितली असती तर घरातल्या सगळ्या लोकांना कळाली असती आणि च्विंगमसारखी ही गोष्ट पुढे ताणतच गेली असती. ताईला आणि जीवांना कोणाला त्रास द्यायचा नव्हता म्हणून हे सगळं त्यांनी आपापसात केलं. खरं तर ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार होते, पण कसं आहे ना, ताईंनी मला शपथ घातली होती की ही गोष्ट तू कोणाला सांगायची नाहीयेस. आता तुम्ही सांगा, मी तिचं प्रॉमिस कसं तोडणार? जर तुम्हाला कुणी इतक्या विश्वासाने गोष्ट सांगितली असती तर तुम्ही सांगितली असती का ती? आणि आता मात्र पार्थला सुद्धा कळून चुकलेलं असतं की तो जरा जास्तच रिॲक्ट झाला. जीवा सुद्धा आता पार्थला बोलतो, दादा सॉरी, खरं तर मी तुला सांगायला पाहिजे होतं, पण कसं आहे ना, मला हे स्वतःच्या जीवावरती करायचं होतं, स्वतःला सगळं सिद्ध करायचं होतं. मी जर तुला हे सांगितलं असतं तर तू ऐकलं नसतंस, माझी मदत केली असतीस आणि मग काय, मी नंदिनीच्या नजरेत पडलं असतो. मला फक्त नंदिनीच्या नजरेत उठायचं होतं म्हणून मी हे सगळं केलं. आणि आता मात्र पार्थला कळून चुकलेलं असतं, त्याला स्वतःची चूक लक्षात आलेली असते. तो बोलतो, जीवा मला सुद्धा माफ कर, मी सुद्धा जरा ओव्हर रिॲक्ट झालो. आणि अशा प्रकारे भावाभावांमध्ये आता चांगलीच मैत्री झालेली असते. दोघे आता घट्टशी मिठी मारतात आणि बरोबर त्याच वेळेला तिथे ही रम्या येते आणि दोघांना एकमेकांच्या मिठीत बघून तिचं जरा डोकंच फिरतं. ती मनातल्या मनात बोलते, देवारे हे सगळं काय होतंय, माझा एक सुद्धा प्लॅन वर्कआउट होत नाहीये. आणि अशा पद्धतीचा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांना.